जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 10 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. बोगस कामगारांच्या दलाल आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी याकरिता ज्ञानेश्वर राठोड हे आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 10वा दिवस असून प्रशासनातले कोणीही या उपोषणाकडे फिरकले नसल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे आज 10व्या दिवशी कोणी भेटायला नाही आलं तर आत्मदहनाचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलेला आहे.
सर, मी 10 दिवसापासून आमरण उपोषण बसलेलो आहे. तर दोन चार वेळेस कार्यालयात ते अधिकारी आले बरं का, उडाउडी जे आमचे मेन मुद्दे आहे, आम्ही जे यादीप्रमाणे दिले की बाबा जे दलाल लोकांनी याच्यात भ्रष्टाचार केला, अधिकारी आणि दलाल लोकांनी भ्रष्टाचार केला आहे, तो भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व दलालावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही संपूर्ण पुरावे दिलेले. त्याच्यानंतर चौकशी कमिटीवाले म्हणतात की आम्ही अहवाल पाठवला ग्रामसेवकांना की तो अहवाल यायला वेळ आहे. आम्ही 28 तारखेपासून अहवाल आला नाही म्हणतात ते, तरी आम्ही पुरावे व काही ग्रामपंचायत अहवाल देऊन सुद्धा गुन्हे दाखल केले होत नाही. आज पथक प्रमुख सुधाकर निकाळे साहेब आले ते आपले सॉरी सुधाकर कोनळे साहेब बीडचे पथक म्हणून नेमणूक केलेली त्याची, ते आले आणि आल्याच्या नंतर ते म्हणतात की आम्ही अहवाल दिलेला. मग मी त्याला विचारलं की बाबा जर तुम्ही अहवाल दिलेले ना तर मग ज्या कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतला तुम्ही पत्रव्यवहार केलेले ते पत्रव्यवहारचे झेरॉक्स प्रती द्या. त्याच्याकडे कोणता उत्तर नसून ते इथून इथून पळून गेलेले आहेत. आणि आता म्हणले की आम्ही 10 मिनिटाला येतो, 10 मिनिटाला येतो, आज 4 वाजल्यापासून तर आतापर्यंत येत आहे. पण ते असं व्हायला साहेब की मी 10 दिवसापासून इथं समजा मच्छर थंडीत असून माझ्याकडे कोणत्या प्रकारचं लक्ष देत नाही. आज संविधान दिन आहे, संविधानचे हनन होण्यासारखा कारभार आहे. काहून की मी संविधान मार्गाने उपोषण करीत असताना आता इकडचं कलेक्टर कार्यालयातून कोणीही अधिकारी खाली येत नाही, माझी विचारणा करून घेत नाही. जर हे संविधान दिना दिवशी जर असं होत असेल, एवढा भ्रष्टाचार झालेला साहेब याच्यात की मूर्तीच्या कामगारामध्ये बोगस आता एका एका व्यक्तीच्या नावानं दोन दोन तीन तीन वेळेस पैसे
आता पुढे काय करणार?
मी आता याच्या पुढे मी आत्मदानाशिवाय दुसरा पर्याय नाही राहिला सर माझ्याकडे. याच्यात काय झालं साहेब, जे किटचं जे आहे, एका बाईने तोंडावर रुमाल बांधून हे करून 52 वेळेस त्याचा लाभ घेतलेले. तर अधिकारी त्यावेळेस काय करीत होते हेच.